अ बाई रश्मी, मी काय म्हणतो, पाहुण्याचं होईन का आज रिकाम पण? कशासाठी ग? अ बाई म्या म्हणलं मले नेऊन द्यायला लाव ना आज आता. हा नाही ते एस टी ते बसून दिलं तर चालते, जातो मी. हा तो बाबाला फोन लावला तर त्याचं तर माहिती म्हणतात मा फेर चालू आहे आणि मी नाही येत. सांगा आता मग आम्ही गावातीच राहू काय? साजरं लागते का? आठ दहा दिवस झाले ना आता, आणि त्याच्या जेवणाची तिकडे पंचायत होत अशीन. हा तर मग पाहुणेले म्हणा आईले बसून नाही दिलं तर चालते म्हणा, जाते म्हणा आई. अगं थांब ना ग मम्मी, काही नाही होत, ते बाबाला ते हे देऊन राहिली ना, मोठी आई देते जेवण, थांब तू. काही साजरं लागते का बाई, मोठी आई देते मग किती दिवस द्यावं देणार आहे नाही? हा त्याच्या घरी लेकरं बाकरं सकाळून लेकराच्या शाळेची टेन्शन हे राहते दग हे. हा आणि येतो बाबाचं तर माहित आहे सारं वक्तावरच पाहिजे. हा अन त्याच्यापेक्षा जातो ना मी आता. हा, राहिली आता आठ दहा दिवस झाले माझी आली, मनाची हौसच पिटली बाई. लय दिवसाचं मला याच वाटेत ओल्या घरी. हं, पण ते काय साजरं ना लागे कधी काय तर बाबा तो काय मॅटस काय तशीच जातो काय तशीच जातो काय. <laughs> आता या बारीनं राहिलीच बाई आता काही म्हण राच वाटे बोले तो घरी, मस्त गमलो बाई तो घरी. मग राय ना मग राय ना अजून आता माय साजरे लागते काय बसेल बाई आठ दहा दिवस आता किती दिवस राव पाहुण्यानो. <laughs> अवाई राय ना मग काय जाची घाई करतो, कुठे जाची घाई माय बाई. <laughs> मम्मी आई जातो म्हणते. हो बाई म्हटलं आता आज जातो म्हटलं, तेच म्हटलं रश्मीले अं, पाहुण्याचं रिकाम पण असेल तर बसून द्यायला. तिच्या बाबालाच लावला फोन, मग त्याचे ते वावरातले कामं चालू आहेत <laughs> त्याच्याच्यानं अहं, काही जागी लागत नाही. रश्मी तो बाबाले फोन लाव अन बोलावलं म्हणा जेवायले, त्या रोजी ते घाई घाई तसेच गेले, जेवण राहिलं त्याचं हिजी. हा आणि तुम्ही आल्या अं, राहिल्यात मग काय जेवण नाही खाऊन नाही तसंच जाऊ देणार आहो का मी? आणि काही नाही झालं का एवढ्या लवकर? राहा साजऱ्या आठ दहा दिवस अजून. माय बाई हा माय बाई काय माय बाई मग त्या पोरीच्या घरी आणा का लोकांच्या घरी हा का? हा थांबा साजऱ्या, काही नाही झाला का. आणि का आहे जी घरी मी भावली घेतो बोलावून. हा <laughs> बाय बाई ते येतात का बाई आता? ते आता वावरातले गिस्त काळी सुरू झाली आता, जशी आता फेर देणं फवारा आहे मध्ये एका वावरात, <laughs> एका वावरात फेर चालू, पराठीला फेर देणं चालू आहे, सोयाबीनला फवारा होता. अं, माणसाचे काम चालतात आता शेतीचे, येतात एक दिवस आले. आणि इतक्या लवकर बोलावू नको रश्मी, राहू देत आले अजून आठ दहा दिवस. बा बाई मोहिनीच्या आईला येऊ द्या मग जाय का परी. मी बी मला स्वार्थ साधतो. हा तुम्ही तुमच्या लेकी जोड राहा, पण मली एक सोबती होते माय बाई, लेकरं वागवेले म्हणा का घर सांभाळायला म्हणा. हा आता काही म्हणा तुम्ही <laughs> सुट्टी नाही तुम्हाला. <laughs> अ बाई जात मले वाटत नाही पण माय जात लागते. हा <laughs> मस्त गमलं बाई तुमच्या घरी, खरंच लयच गमलं बाई मले तर. मग तुमच्या पोरीनं आमचं घर केलंच तसं गोकुळावानी. हा तुमच्या पोरीच चांगल्या आहेत व बाई, म्हणून मा घर चांगलं आहे. मी तर मोहिनीच्या आईली म्हणतो हमेशा, पोरीच चांगल्या आहेत तुमच्या, सुना चांगल्या आहेत, घर पा कसं टिकून आहे. हा नाही तर आपण किती फडफड केलं आणि ते ना त्याचे पर दाखवले तर काय चालते आपलं, बसा लागते का जाग्यावर. पण माझ्या सुना चांगल्या आहेत व बाई. हा हाय का ते दोघीत तरी ढुसपूस का काही का, अहं. धंद्यासाठी नाही, खाप्यासाठी नाही, कायच नाही. कशा राहतात साजऱ्या बहिणी बहिणी सारख्या.
हो बाई, तुमचीच शिकवण, तुमच्या हाताखालीच टिकून राहिला त्या. काच माय आपलं काच. <laughs> रश्मी कर संध्याकाळचं काही बरं आहे ना? हो मम्मी चांगलं आहे, करते मी. नेतो मग तो आईले मी फिरायले बाहेर. चल ना जी, आमच्या अति मंदिर आहे ना विठोबाचं, मस्त संध्याकाळी हरिपाठ होत असते. चला आपण लेकरायले घेऊन जाऊ हरिपाठात. रश्मी करते, रश्मी आणि मोहिनी करतात दोघी जणी स्वयंपाक. हा आपण जाऊ, लेकरायले घेऊन जातो आम्ही. हा जा <laughs> जाय बाई, अतिच आहे मंदिर. सांग काय करावं माय, मला जात होती बाई मी. अहं, इतक्या लवकर काही निरा आता तर आल्या वाटत नाही आल्या म्हणून राहिल्या, वाटलं तर पाहिजे की बाई आलत्या राहिल्या. चला मंदिरात जाऊ. हो रश्मी, आता तू या आली इतक्या दिवस राहिले आपल्या घरी, हा काही पाहुणचार घेऊन चार कर, काही काय कर ना, काही खाय प्यायला चांगलं. हा केलंच नाही एवढ्या दिवसात तर काही. आता तो याय यायला तर कर ना काही, ते बाईले खाल्ला जाते. ते एकला दुखला काय करतात घरी दोघंच दोघं. हा कर साजरं काही काही, ते काही इडल्या डोसे काही कर ना आपल्या घरी. आणि म्हणलं बा ते अं, रवीले सांगजो बरं, एक साजरी साडी आणायला लावतो आईले. हा तो ये आता पहिल्यांदा तर राहिली इतके दिवस आपल्या घरी, साडी नेसून देईन ना. हा चांगली आणजो सांगजो. <laughs> बरं मम्मी करते ना मग, डोस्याचं भिजवते मग. कर ना, करतो आहे हिशोबानं काय ते पावभाजी करतो ते कर एखाद दिवशी, कर ना न्यारा न्यार. आता माय आली एवढी ती मॅच सांगावं तुले, एखादी पोरगी तर मनानच करते, तुला तर काही कळत नाही. कर साजरं काही काही, तशी तर भल्ली करतो. हा कर ना, तुला आईली खायला भेटते. चालले बा. हा काय अंगीन टाका, काय आराम करा, काही करा. हा? रात्रभर म्हणा मग पाय दुखून राहिला आणि जीव घाबरून राहिला, आणि दिवस निघाला की निघाले ड्युटीवर. हा एखाद्या ड्युटीवर तरी पाहिजे होते बाई व. हा पगार तरी चालू राहिला असता.
काऊन तुले पगार कमी होऊन राहिला का? पैसा पुरून नाही राहिला का? अजूनही मी ड्युटी करू का?
मला तर पगार पुरते, पण तुमचा पाय घरात टिकत नाही ना, म्हणून म्हटलं याच्यापेक्षा तर ड्युटी पुरली. पगार मला पुरते, माय काही उपाशी नाही मी. आणि तुम्हाला म्हटलं ना सकून लवकर उठू नका म्हणून, हा निजेल रा तर लागे उठले लागे बाईवानी सकूनच उठा लागते. अंग तोंड धुवून जसं काही दिले स्वयंपाकच करा लागते. निजून कोणता राय तो वकाड्याला कुठे चालले सकून सकून?
आवाज चाललो मी, मला इथं झोपून नाही आवडत. झोपेल झोपेल बिमार माणसं झोपतात, आपण का बिमार आहो का? जातो मस्त बाहेर, कोणी भेटते बोलते, येतो चक्कर मारून. काही आणायला लागते का?
धन्य आहे बाई व तुमची, खरं ना पायाला निरा भिंगरी आहे तुमच्या. अहो वय झालं ना आता, वयानुसार वागाव जरासं. बिमार पडले सकाळ तर त्या पोरायनं काय काय कराव. हा ते जे कामधंदे करावं का तुम्हाला धरून बसावं ते ना. आता राती रातभर लहान तुमचे जीव काय परत जाय तर घडी म्हणा पाय दुखते, घडीत म्हणा छाती दुखते, घडीत म्हणा पाठ दुखते, भेव लागते सगळं येत नाही. हा पोरायला उठू तर म्हणा तर ते नाही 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 थकलेल्या लेकरं निजू दे, मग तेले उठून नाही मला कळत नाही, दवाखान्यात चालत नाही. हा आता आराम करावं तर आता नाही, सकाळी काही झालं तर पोरं मलाच बोलतील, म्हणतील आई ते सांगितलं नाही आम्हाला, बाबाला त्रास झाला. हा थांबा आता मी पोट्टे सांगतो. हे तुम्ही काय ऐकत ना तसे मले. दवाखान्यात जा बरं आज तुम्ही, जरा तपासण्या करून घ्या.
हे मॅट बडबड नको करू दलिंदर. काल तपासण्या करायला लागतो तो ते दवाखाना फवाखाना असंच करत ते फालतू मागं लचांड लागते ते. ते नाही मला काय झालं एवढा फिट अन फाईन मी आत्ता येतो मी चार किलोमीटर चालून. तुला सारखं नाही माहित टोंगा आहे दुखते कंबर दुखते. तूच जाय तो पोराय सांगून तुझी तपासण्या करून मला नको सांगू ते कायच्या काही. एखाद दिवशी नाही लागत झोप, मग काय झालं. चल चाललो मी. बाजार करू नको फालतू, त्या लेकराच्या डोक्याला काव लावू नको. तसेच ते काय कमी का टेन्शन राहते का बिझनेसचा.
कमाल आहे बाई या माणसाची. मी म्हणते बा चाललेस ना इकडे थैली तुम्ही घरातलं सामान घेऊन या, नाहीतरी घरात राहत ना हिंडाल पाहिजे तुम्हाला. जा सौदा घेऊन या, किराणा आणा लागते समजा.
मी इतक्या सकून दुकान उघडले का? तो बापानं दुकान टाकलं काय?
मा बाप काल दुकान टाकणार आहे, गेला तो स्वर्गात. त्याची नका यात काढू आता तुम्ही, दिवस नाही निघाला तर.
हा, मला फुंड का तर गालावरच आहे, नाकावरच राग टिकत नाही निरा. अहो मजा केली.
काय करतो ते वा तिकडे.
अहो तो राग नाकावर बसला, त्याला फुका मारून राहिलो ना हो, पडतच नाही इतका नाकावर राग.
हा वा तिकडे बल्ले गेले, पहिले लागे बोलतात आणि मग लागे बल्ल चोपडतात.
अरे पाय बुवा आता राग आला बायकोले राग उतरायला लागेल ना. हा
<laughs> अव हिंडू नका ना, राहा ना जसे घरात, ऐका ना मला दवाखाना करा ना. आ श्यामले म्हणतो ना मी, हा तो करते ना समजा टेस्ट, मग लय दिवस झाले तुमचं शुगरही नाही तपासलं. आ मागच्या महिन्याला ना गेले, त्याच्या आधील्या महिन्याला तपासली होती का? त्याच्या आधील्या महिन्याला तपासली हो? नाही ना बाई, वा एक दोन महिने झाले शुगरही नाही तपासली. घ्या बरं आज तुम्ही तपासण्या करून.
थांबवा डॉक्टर नको खाऊ जा तुम्ही बरोबर. ते श्यामले नको सांगू, तो लय मॅट करते, तो डॉक्टरच्या पुढचा आहे. मग लय टेस्ट करायला लागते डॉक्टर मनानच म्हणते हे करून घ्या ते करून घ्या, जसं काही काय काय फुकटच असते ते. ते मी जातो बरोबर आणि मी शुगरही तपासतो आणि मग येतो मी बरोबर. मी मला करतो, तू नको टेन्शन घेऊ. तू हे करू का तपासणी? काय शुगर गिगर तर नशीनच तुले. एवढ्या कारल्या वाणी कोळू माणसाले शुगर काही होत नाही, ते मालासारखा गोळ पाहिजे मग त्याला शुगर होते.
हो हाजी भले गेले गोड. <laughs> मी काय म्हणतो बरं, मी म्हणतोय बा ते रश्मीची आई गेलाय तर मग त्याच्यासाठी काही साडी गिडी आणा लागत होती. त्या पोरीले म्हणतो तर त्याला सांगू, हिनं सांगली नाही वाटते त्याले. आता सांगा मी जाऊ का त्या बाईला घेऊन? नाही तर जाऊ का आम्ही दोघी जणी? हा त्या बाईच्याच पसंतीने घेतो.
अरे जा ना मग, ते काय मग ते पहिले घेऊन जा ना, दोघे जणी जा दुपारून जा. मोहिनीची आई लई दिस राहिल्या गावले, काही तब्येत गिब्येत चांगली आहे? फोन गिन केलता मोहिनीनं?
माय बाई इनीची लहान या देते व इवायले. आता फोन आला की पहिले सांगतो बाई इन बाईले की बाई या ना माय इवायले का मुन नाही राहिलं तुम्ही ना आता.
हवं तसं नाही व, आता पंधरा दिवस झाले त्या बाई जायला म्हणून म्हणलं तू तर लयच आहेस व.
<laughs> मग तुम्हालाच बोलता येते का? मला बी बोलता येते.
बरं चाल, दे ना थैली गेली तर राहिली ना, काही आणा लागते ना घरी.
राहू दे, दुकान नाही उघडले, किराणा कुठून आणता? पहा तिकडे रश्मी आली. येऊ बाई रश्मी, कुठे गेलती? माझा दिवस नाही नाही घरात. मम्मी मी फुलं आणायला गेली होती पण काही फुलं नाही दिसले, नेली बाई आईनं. अहो माय बाई, फुलं तर आणले म्या, चार वाजताच उठा लागते फुलाईले, नाही तर फुलं राहतात का असे आठ वाजे लोक. चार वाजताच आणले म्या तोडून, ते देवाजवळ ठेवेल आहेत. तू फुलाईले गेलती का आता? तुम्ही आणले का? मी फुलायलाच गेली होती, तेच तर म्हटलं झाडाला काहीच फुल नाही म्हटलं बाई, नेले कोण फुलं? पप्पा तुम्ही बाहेर चालले का?
हो रे बा, काही आण लागते का बाई? ते केसो काय लावले का हिनं, नकली लावले का?
<laughs> हो ते सोंगच करते तुमचे सोनई तुमच्या जवानी. हा ना ते नकली केस लावून देते अन स्वतःचे केस कापू कापू टाकते. चांगले नाही दिसत का पप्पा?
मस्त दिसतात बा, मस्त दिसतात. काय आण लागते बाई?
पप्पा ते मला टॉनिक दिलं होतं ना डॉक्टरांनी, तिनं माझ्याच्याने सांडलंच काल. ते बटलचं झाकण उघडं राहिलं, मी पाणी प्यायला गेले आणि त्या बटलला धक्का लागला, तर ती टॉनिक आणा लागते. यांना सांगितलं तर हे मलाच रागवतील, म्हणते एवढी मोठी बटल सांडून दिली, तर तुम्ही देता का पप्पा आणून दे? बरं आहे बाय सासऱ्या आणि सुनेचं नातं. नवरा बोलते तर सासऱ्याला सांगून द्या, औषध सांडत जा अशा तू. नाही ना चुकूनच आणली.
बरं दे ते चिठ्ठी दे, नाही तर ते वाटायला अशी ना रिकामी, ते दे मी आणतो.
हो पप्पा आणते. <laughs> बाय बाय रश्मी, कुठे चालली? नाही साडी घातली म्हणून विचारून राहिली, कुठे चालली का बाई तू? नाही तुमच्या लेकीले आता साडी घालायचे डोहाळे लागले. <laughs> बाकीच्या बायाले खायचे लागतात न्यारे न्यारे, तुमच्या लेकीले साडी घालायचे ते मेकअप करायचे लागले बाई. काय सांगा बाय, आ लेकरू काय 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 कोणतं मॉडेल गिडेल येते का तर? मायले बाई आता डोहाळेच मेकअप करायचे आले बाई बाई, नटून थाटून राहायचे. <laughs> काय मम्मी काही बोलता, सहज घातली. अहो साजरी लागून राहिली, मी मजाक करू राहील तू आईची. झालं जाय, मला तर मनापासून इच्छा आहे त्या साड्या घाला, पाय साडीत कशी साजरी दिसतं. आणि ते उलशे केसही वाळव, तो आईच्या देखत म्हणतो का बाई हिने केस वाळवले की साजरी दिसते की नाही, पण हे पोरगी बाई ते कापूनच टाकते. आम्ही तर म्हणून म्हणून थकली माय बाई तिले. पहिले काही ना वाटे, आता लग्न झालं हे तर म्हणून म्हणू तिले साडी साडी घालत जाय केस वाळव, पण ते काय माय बाई ते पोरगी ऐकते. मला नाही आवडत, मला शॉर्ट केसच आवडतात. हम्म, तुला काय आवडते? केलं का ते ज्यूस पेली का? मग करून ठेवलं ते पेली ना मम्मी, मग ते पेली. खायला लच मिचकी आहे बाई, लोयस मिचकी आहे, आपल्याला ध्यानच ठेवावं लागते. मी म्हणतोय पाय एखाद्या खजाल घरी असते ना हे पोरगी तर वाईली असते आता लो.
खातच नाही म्हणानं. आणि कोणती सासू म्हणते ज्यूस पेली का अन हे खातं का अन ते खातं का? हा कडक राहिलीच ती हे पोरगी उपाशी. बरं झालं माझ्यासारखी सासू भेटली, दाखीप म्हणते तरी की हे खाल्लं का बाई ते खाल्लं का बाई, जबरदस्तीनं देतो तरी हे पोरगी नाक मोडते. हं, सांगा खालेलंच हे करून राहील ना, खातच नाही. आणि पहिले चरतच राहे ना दिवसभर. म्हणून मी तिले की रश्मी काय वय व माय तीन टाइम तर जेवे, आता तर तिले एक टाइम जेवेले तिले असं जबरदस्तीनं बसवा लागते. पाहून राहिला ना तुम्ही अशीच करते. मला खास नाही वाटत, मला वासच येते, मला खास नाही वाटत. तिले सांगलं म्हटलं माय होतच असते तसं, जबरदस्तीनं खा लागते, ऐकतच नाही ही पोरगी. <laughs> हो ना, नाही तिले काल जेवायला बसली तर उलशी ते असं मी म्हटलं म्हटलं खसखस जेवत जाय म्हटलं साजरं, म्हणते मला हेच होते मग एकच येते. पण अगं मम्मी मी काय खोटं बोलते का? अहो आई खरंच मला येते न तसं. हो होतच असते समजायला, आम्हाला का लेकरं नाहीच झाले काय? हा तुला होऊन राहिलं काय? पण आम्ही सांगतो ते ऐक ना मग. ऐकतो ना, पिली ना मी ज्यूस पिली ना. <laughs> बाई भाग्यवान आहेस म्हणून एवढी साजरी सासू भेटली, ते दाखे म्हणते तरी माय. हा नाही तर <laughs> नाही तर खरंच बाई कोणी एवढं लक्ष ठेवते हो माय, मायच्या वाणी काळजी घेता बाई तुम्ही सुनायची बाई. खरंच बाई मा पोरीचं तर जाऊ द्या, पण आम्हीच नशीब काढलं बाई, एवढी साजरी सासू भेटली मा पोरीले. काच बाई आता आपलेच होत म्हणून आपण लावतो जीव. हा लोकाले म्हणतो का आपण खा खा, आपल्याच सुना होय त्या धष्टपुष्ट राहिल्या तर आपले पुढची पिढी धष्टपुष्ट येईन. हा हो माय बाई. <laughs> बाई रश्मी सांग ना संध्याकाळचं काय करू काय नाही तर. हा मग बाई तुमच्या घरी एखादा मला माणसं आले की काही सुचत नाही बाई मले. हा मी आतापासून सुरू लागतो वजे वजे, मग लेकरू राहत नाहीत संध्याकाळचे. हो मम्मी आज ना सकाळच्या सहा पोळ्या आहेत, तर पोळ्या जरा पाहूनच करजो, पप्पांसाठी भाकर करजो. काली पप्पा मला भाकर नाही केली का? ओ my बाई मग मला सांग ना माय, मला काय माहित नाही पोळ्याच केल्या त्या. पाय हो मग एक भाकर टाकेली का लय उशीर लागली असती का, टाकून दिली असती मी. आज टाकतो मग भाकर, मग वक्तावर टाकीन ना बाई. किती वाजता जेवतात पाहुणे पाहुणे तर ते लवकरच जेवतात, ते गोळी घ्या लागते ना, ते लवकर जेवतात, ते सात साडेसातलेच जेवतात. हे पोरं लय येतात बाई, कोणी तर अकराले आणि कोणी बाराले. हं, आपली एक एक झोप होते आणि त्याचे जेवण चालतात.